दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड तालुक्यातील गोदाकाठ परिसरातील काथरगाव येथे महावितरण कंपनीच्या विद्युत प्रवाहात बिघाड झाल्यामुळे ऊस शेताला आग लागली आहे. या आगीत सुमारे 20 एकर क्षेत्रातील ऊस नष्ट झाला आहे. या आगीमुळे 6 ते 7 शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. आग लागलेले शेतकऱ्यांचे नावे खालीलप्रमाणे आहेत: कैलास विश्वनाथ काळे, दिगंबर भाऊसाहेब वाघ, राजेंद्र अण्णासाहेब वाघ, रामचंद्र माधव वाघ, जगन्नाथ काशीनाथ काळे तर किरण जगन्नाथ वाघ या 6 शेतकऱ्यांचे यात मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. तपासणी व शेतकऱ्यांच्या नुकसानीची भरपाई करण्यासाठी संबंधित विभागाकडून कार्यवाही सुरू आहे. शेतकऱ्यांना लवकरच नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी प्रयत्नही सुरू करण्यात आले. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, nashik.